शंभर टक्के पैसे तुमच्या अकाउंटवर येणार आहेत. बघा, अत्यंत आनंदाची आणि महत्वाची बातमी अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर लक्षात घ्या, लाडकी बहीण योजना ज्यांनी ज्यांनी फॉर्म आतापर्यंत भरलेले आहेत त्यांचे स्टेटस अपडेटेड झाले असतील, काहींची पेंडिंग असतील किंवा काहींची रिजेक्ट झाली असतील, तर सगळ्या चे उत्तर मी तुम्हाला आज देणार आहे. टेन्शन घेऊ नका, व्हिडिओ पण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ थोडा मोठा झाला तरी चालेल, सगळ्यांनी शेवटपर्यंत बघायचं आहे. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटणार आहे. बऱ्याच लोकांना अडचणी आल्यात, त्यांनी मला कमेंट्स बॉक्समध्ये विचारलं होतं की सर आम्हाला असा असा प्रॉब्लेम येतोय तर काय करायचं. सगळ्या प्रश्नाची उत्तर मी देणार आहे. कधीपर्यंत तुमच्या अकाउंटला पैसे येतील, काय नेमकं अपडेट असणार आहे, सगळं आपण बघूया. पण एक लक्षात ठेवा, जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन नवीन काही अपडेट्स आले तर तुम्हाला लवकरात लवकर ते भेटतील. चला सुरुवात करूया लेक्चरला. तर काय होणार आहे बघा, या ठिकाणी एक नवीन अपडेट काय आलं होतं ते म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघू शकता चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस अखेरपर्यंत मंजूर होऊन शासनास सादर झाले आहेत, त्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग होतील. म्हणजे चौदा ऑगस्ट हा जो तुम्हाला हा जो आकडा दिसतो, ही जी तारीख दिसते, तर त्या चौदा तारखेपर्यंत ज्या लोकांचे स्टेटस अप्रूव्ह झाले होते, म्हणजे आज अकरा तारीख आहे, अजून दोन ते तीन दिवस अजून बाकी आहेत. या दोन ते तीन दिवसामध्ये ज्यांचे चौदा तारखेपर्यंत ऍक्टिव्ह होतील, ज्यांचे पूर्ण स्टेटस कंप्लीट होतील, त्यांनाच काय होणार आहे, सतरा तारखेला पैसे भेटणार आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात ठेवायची तुम्हाला, ज्यांचे चौदा तारखेपर्यंत फॉर्म अप्रूव्ह होऊन त्यांचे सगळे स्टेटस पूर्ण होतील त्यांना सतरा तारखेला पैसे भेटणार आहेत. आता बरेच लोक म्हणतील, बऱ्याच महिला म्हणतील की सर आमचं तर अजून स्टेटस अपडेट झालं नाही, सर आम्ही अजून फॉर्मच भरला नाही, सर आम्ही फॉर्म भरला होता पण काही कारणाने रिजेक्ट झालाय, सर आम्ही फॉर्म भरला पण आमचं पेंडिंग स्टेटस दिसतंय, तर आम्ही काय करायचं. बरेच म्हणत असतील की सर आमचा आधार कार्डचा प्रॉब्लेम आलाय, बरेच म्हणत असतील की सर आमचा बँकचा प्रॉब्लेम आलाय. तर सगळ्या प्रश्नाची उत्तर आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर लक्षात ठेवा, पहिली गोष्ट, पहिलं अपडेट झालेलं आहे तर त्यांनी ते सांगितलंय चौदा तारखेपर्यंत ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह होऊन पूर्ण होतील त्यांना सतरा तारखेला पैसे येतील. पहिली गोष्ट झाली. तुम्ही म्हणताल की आता सर मग आम्हाला काय करायचं पुढच्या, तर टेन्शन घेऊ नका. बघा, सगळ्यात लक्ष एक गोष्ट लक्षात ठेवा, त्यांच्याकडे लाखोनी फॉर्म येईल, सरकारकडे लाखोनी फॉर्म येईल. प्रत्येक फॉर्म चेक करून त्यांचं अपडेट करायला, त्याचं स्टेटस बघायला त्यांची जी टीम आहे ती वर्किंग करत आहे. त्या टीमवर जर तुम्ही फोन जरी केला, सपोर्ट कॉल केला तरी ते तुम्हाला बिझी दिसत आहेत, म्हणजे त्यांच्याकडे लोड आहे सध्या. त्याच्यामुळे चौदा तारखेपर्यंत हा जो पहिला टप्पा आहे, चौदा तारखेपर्यंत जेवढ्या लोकांचे स्टेटस पूर्ण होतील, त्यांचे प्रोफाईल पूर्ण होतील, सगळ्या गोष्टी कंप्लीट होतील, त्या लोकांना पहिल्या टप्प्यामध्ये सतरा तारखेला पैसे भेटणार आहेत. त्याच्यामुळे असं गृहीत धरू नका की सर मला जर चौदा तारखेपर्यंत माझं स्टेटस पूर्ण नाही झालं तर मला पैसे भेटणार नाहीत का, असं टेन्शन घेऊ नका. कारण त्यांनी असं सांगितलंय पुढे हळूहळू सगळे टप्पे पूर्ण करून पैसे देणार आहेत. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवतोय, लक्षात ठेवा, ती म्हणजे चौदा तारखेपर्यंत ज्यांचं स्टेटस पूर्ण झालंय त्यांना सतरा तारखेला पैसे भेटणार आहेत. आणि ज्यांचं स्टेटस पूर्ण झालं नसल, ज्यांच्यामध्ये काही पेंडिंग असतील, एरर असतील किंवा ज्यांनी फॉर्म सबमिट केला नसेल, त्यांनी परत एकदा सांगतोय एकतीस तारखेपर्यंत, एकतीस तारखेपर्यंत म्हणजे या महिन्याच्या ऑगस्ट महिन्याच्या शेवटपर्यंत तुम्ही फॉर्म भरायचा आहे. जर एरर आली तरी परत रिसबमिट करून फॉर्म भरायचा आहे, पण सगळ्यांनी फॉर्म भरा. लक्षात घ्या, शंभर टक्के तुम्हाला पैसे भेटणारच आहेत. लाडक्या बहीण योजनेमध्ये शंभर टक्के पैसे भेटणार आहेत, कारण निवडणुका जवळ आल्यात. निवडणुका जवळ आल्यामुळे त्यांना सगळ्यांना पैसे देणं आहे. लक्षात घ्या, निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्याच्यामुळे बघा सुरुवातीला त्यांनी अटी भरपूर मांडल्या होत्या, हे रेशन कार्डच पाहिजे, ते रेशन कार्ड पाहिजे, हे पाहिजे, ते डॉक्युमेंट पाहिजे. त्याच्यानंतर बघा त्यांनी त्या डॉक्युमेंट्समध्ये शिथिलता आणली. त्याच्यामध्ये त्यांनी म्हणले की ठीक आहे, आम्ही अडीच लाखाचं उत्पन्न असलं तरी त्या त्या महिलांना पण आम्ही गृहीत धरणार आहेत. त्याच्यानंतर काही काही डॉक्युमेंट्स नव्हते, त्या हळूहळू शिथिलता आणल्यात. याचा अर्थ काय समजून घ्या, याचा अर्थ एकच आहे, इलेक्शन जवळ आलेले आहेत आणि काही करून ज्या महिला त्या ठिकाणी फॉर्म भरतील त्यांना पैसे भेटणार आहेत म्हणजे आहेत. त्याच्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट एक लक्षात ठेवा, तो म्हणजे सर्वांनी फॉर्म भरा. ज्या महिलांनी आतापर्यंत फॉर्म भरला नसेल त्यांनी जाऊन काय करायचंय, पहिली गोष्ट म्हणजे फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरायचा माहित नसेल, ॲपवर तुम्हाला मोबाईल ॲपवर फॉर्म भरता येत नसेल तर पोर्टलवर जाऊन, लॅपटॉपवर, वेबसाईटवर जाऊन तुम्ही फॉर्म भरा. जर तुम्हाला स्वतःला फॉर्म भरता येत नसेल, काही काही वेळेस ते ऑप्शन बंद झालंय पर्सनल फॉर्म भरायचं, तर तुम्ही तिथल्या, तुम्ही गावात राहत असाल तिथल्या एक ग्रामसेवकाला भेट द्या, सरपंचाला भेट द्या, तिथल्या आशा मॅडम आशा असतात बघा हेल्प करणारे, अंगणवाडीतले हेल्प करणारे असतात, त्यांना जाऊन तुम्ही फॉर्म भरायला सांगा. पण सगळ्यांनी फॉर्म भरायचा आहे. आणि लक्षात घ्या, अजून एक परत एकदा सांगतोय, चूक करू नका. आधार कार्ड, तुमचं आधार कार्ड सगळ्यात महत्वाचं आहे. आधार कार्डला जो मोबाईल नंबर आहे तोच मोबाईल नंबर टाकायचा आहे, तोच आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आधार कार्डला जे बँक अटॅच आहे त्याच बँकचे डिटेल्स टाकायचे आहेत. बरेच तुम्हाला मी आता कमेंट्स दाखवणार आहे की बऱ्याच लोकांच्या कमेंट्स आल्यात की सर आता आम्ही बँक आमचं प्रॉब्लेम झालाय, आम्ही ही बँक आमच्या आधार कार्डवर ही बँक दिसते, पण आमच्या प्रॉब्लेम काय झालाय, आम्ही फॉर्म भरताना दुसऱ्याच बँकचे डिटेल्स टाकलेत. तर टेन्शन घेऊ नका, त्याच्याबद्दल मी सविस्तर पुढे बोलणारच आहे. पण लक्षात घ्या, ज्यांनी आतापर्यंत फॉर्म भरलेले नाहीत त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरायचे आहेत. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेले सगळ्यांना पैसे भेटणार आहेत, त्याच्यामुळे लक्षात ठेवा. आता अजून एक बघ लक्षात ठेवा, नऊ ऑगस्ट रोजीचे सायंकाळी पाच वाजेपर्यंत चार लाख एकोणसाठ हजार आठशे सत्तावीस अर्ज प्राप्त झालेत. म्हणजे नऊ ऑगस्ट पर्यंत जवळजवळ किती अर्ज झाले होते, चार लाख. आता ते वाढले असतील अजून एक दोन दिवसामध्ये, ह्या जवळजवळ पाच सहा लाख सात लाखापर्यंत फॉर्म गेले असतील. भरपूर त्यांनी दिलेला आहे, कोटा भरपूर आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी फॉर्म भरा, सगळ्यांना पैसे भेटणार आहेत, लक्षात ठेवा. त्यापैकी चार लाख चोवीस हजार अर्ज काय केले त्यांनी, मान्यता दिली. म्हणजे या चार लाखांना नऊ तारखेपर्यंत बघा चार लाखांना काय केली, मान्यता दिली. जसं जसं चौदा तारखेपर्यंत ते काय करणार आहेत, सगळे जेवढे जेवढे गोष्टी प्रॉब्लेमॅटिक असतील, ज्या अर्जामध्ये प्रॉब्लेमॅटिक असतील त्यांनी रिसबमिट करायला चान्स दिलेला आहे. तुम्ही बघा, तुमचं प्रोफाईल अपडेटेड नसेल, तुमचं नाव चुकलं असेल किंवा बऱ्याच काही गोष्टी झाल्या असतील.